शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त औंढा नागनाथ येथील रोगनिदान आणि उपचार शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी लाभ घेतला. याचं आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंगोली शिवसेनेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोलीच्या औंढा नागनाथ इथं रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन म्हणून शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात तर कार्यक्रमांचे अध्यक्ष म्हणून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते दीपोत्सव करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील, शिवसेना पक्षप्रमुख संदेश देशमुख, विनायक भिसे, राजेश भैया पाटील गोरेगावकर, शिवसेना शेतकरी नेते वसीम देशमुख, मन्नास पिपरीकर, माजी आमदार संतोष टारफे, अजित मगर, अब्दुल्ला पठाण, शिवसेना जिल्हा प्रमुख अल्पसंख्याक आघाडी हिंगोली यासह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा तसंच डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. या रोगनिदान आणि उपचार शिबिर औंढा नागनाथ येथील महिला भक्त निवास क्रमांक 3 मध्ये घेण्यात आला. या रोगनिदान आणि उपचार शिबिरामध्ये हजारोंच्या संख्येनं आलेल्या नागरिक, महिला, लहान मुलांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. या रोगनिदान आणि उपचार शिबिराचं आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख अजय सावंत उर्फ गोपू पाटील यांच्यातर्फे करण्यात आलं होतं.
यांना बोलून मोफत रोग निदान शिबिर हे आता काळाची गरज आहे आणि ही काळाची गरज ओळखून सर्व शिवसैनिकांनी जी घेतलेला निर्णय आहे, उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे गोरगरिबांची सेवा अतिशय चांगला उपक्रम राबवला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या शिवसैनिकांचे, या परिसरातले सर्व जे कार्यकर्ते या शिबिरासाठी झटत आहेत त्यांना मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेच्या आपल्या सर्वांना, उपस्थित सर्व माता भगिनी बांधवांना गुरुपौर्णिमेच्या सुद्धा शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य पाठीशी 5 वर्ष खंबीरपणे उभं राहील असे आपल्याला ग्वाही देतो आणि आपल्या सगळ्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
असेल तुम्ही औंढा नागनाथ येथे MAHARASHTRA चे माजी मुख्यमंत्री तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच Hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. नांदेडचे डॉक्टर, हिंगोलीचे डॉक्टर, बरेच ठिकाणचे डॉक्टर, आज 20 एक डॉक्टर समजा इथं या तपासणीसाठी आले होते. नेत्र तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काही आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. आणि तुम्ही बघितलं असाल, इथे कमीत कमी 1,500च्या वरी पेशंटची तपासणी इथे झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते, ती सेवा एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम राबवला. आणि आज 21 तारीख आहे, 27 तारखेपर्यंत भगवा सप्ताह या उद्धव साहेबांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त Hingoli जिल्ह्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. कोणा फळं वाटप असो, वह्या पुस्तक विद्यार्थ्यांना वाटप असो, किंवा एखादे विविध वेगवेगळे कार्यक्रम जे असतील, वृक्षारोपण असेल, ते कार्यक्रम आम्ही 7 दिवस हे भगवा सप्ताह म्हणून 27 तारखेपर्यंत आम्ही आयोजित करणार आहोत.
विधानसभेची तयारी म्हणा.
आणि ते काम आमच्या गोपू पाटलांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा जिल्हा हा संत महंतांची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक संत महंत झाले आणि या जिल्ह्याला एक वैचारिक धारा आहे, धार्मिक परंपरा आहे आणि धार्मिक परंपरेनं पुढे जाणारा माणूस आज सातत्यानं लोकहिताचा विचार करतो आणि लोकहिताचा जो विचार करतो तो नेहमी यशोशिखरावरती जातो. आमच्या नागेश पाटील आष्टीकरांनी नेहमी लोकहिताचा विचार केला आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं दिल्ली पादाक्रांत केली. आता नागेश पाटील आष्टीकर.
Hingoli, NTV news Marathi.